बोला. नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचा अनुज कॉर्नरमध्ये मनापासून स्वागत करते. सो आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आजचा व्लॉग गाडीतूनच सुरू करते आता. ॲक्च्युली आम्ही चाललोत बाहेर दोन दिवसासाठी, म्हणजे एक दिवस वस रा एक एक रात्र आणि दोन दिवस असं चाललोत बाहेर. तर कुठे चाललोत ते तिथे पोहोचल्यावर तुम्हाला समजेलच. सो चला, तर आता घरातून निघालोत आणि आता इथे सी एन जी भरायला थांब थांबलोत थोडा वेळ. सो सी एन जी भरून झाल्यानंतर मग आता इथून निघणार आहोत पुढे जायला. कुठे थांबलोत? सी एन जी भरायला? सी एन जी भरायला थांबलोत. थांबलो आता.
लावतोय.
काय करतोस तू?
पैसे देत नाही त्याच्यामुळे रोजची कामं अशी अजून
छी घालेल.
कंटाळलास?
हा.
कंटाळला?
साहेब लोक
हा.
कधी पोचायचो आपण?
पैसे.
उद्या.
उद्या पोचायचो? हा, इकडे बघ ना वरती, वरती बघ.
कधी पोहोचू?
कधी पोचू? अजून एक तास आहे पोचायला.
नाही बाबू, थांब.
हे कपडा काढलं,
आता वाजले दुपारचे दीड आणि आता आम्ही मस्त पोचलेलो आहोत.
हेच कपडा भिजवतात ते.
आणि इकडे आता डायरेक्ट आता नदीवर आलोत आम्ही.
ते कुठं भिजवताव?
जस्ट पोचलो, जाम उशीर झाला, दोन तास दोन अडीच तास झाले गाडी.
चड्डी घाल, आंघोळ करायची आहे ना.
कंटाळा आला बसून बसून, गोलूला जाम कंटाळा होता. गोलू आंघोळ नाही करायची का? नाही करणार का रे?
वन
असं हो पप्पा रे, पप्पा पण चालले आंघोळीला.
वन पण पायच भिजवतोय.
पाय भिजवणार रे?
मी फक्त पाय भिजवे. मी मी पाय.
जा, पप्पा चालले, नको पाय भिजू, जा. ती बघ, ती बाय गेली बघ. तर आज आम्ही आलोत वज्रेश्वरीला आणि आता डायरेक्ट आम्ही नदीवर आलेलो आहोत. इथे ॲक्च्युली पाय वगैरे धुवून मग मंदिरात जाणार आहोत. तर आता इकडे बघू शकता, इकडे कुंड पण आहेत आणि इथे गरम पाण्याचे कुंड आहेत. ए कुठे चालली दिदू? जा आंघोळ कर बोल्या. नाही करायची आंघोळ? भित्रा कसा घाबरतोय बघ, भित्रा बाबूबाई घाबरतो तू. मग भीज बघू, भीज भीज बघू, भीज. हा अरे वा, हा कर आंघोळ आता, आंघोळ कर. अरे वा, अरे वा, जा जा परत का आले पाठी. तर इथे बघू शकताय मी इथे कुंडाजवळ आली आहे एका आणि इथे तिथलं पाणी दाखवते तुम्हाला मी. बाजूला ख- खराब झालंय पण आतलं पाणी एकदम स्वच्छ आहे, नितळ आहे एकदम आणि गरम होतं पाणी.
तुम्हाला उतरायची का?
नाही उतरायचं नाही. हे बघ पाणी.
मावशीची मावशीला आवड.
हम्म.
दाखवा मी.
पाणी खाली आहे. गरम आहे का पाणी?
गरम आहे, लय गरम पाणी घे ना.
बघू.
घ्या, दोन डोक्यावर घ्या.
गरम गरम.
चल दुसऱ्या घ्या.
पिता गन्ने का ज्यूस. गोल्या काय पितास? गोल्याला मोबाईल सुटा नाही. गोल्या परत तुला मोबाईल भेटला? आता लागले भूक, आता चाललो जेवायला. आता इथे पोहोचलोत, जरा बाहेर झाडाखाली मस्त जेवायला आलो. आणि आता इथे ठेवले मटण आणि इकडे सगळे बसलेत मस्त झाडाखाली, सावली आहे. आणि आता सावलीत मस्त आता जेवणार आहोत. इथे आता थोडा वेळ थांबलो. गोलू कुठे गेला? ए गोलू कुठे गेला? गावाला गावाला गोलूने शोधलाय दुकान. ए गावाल्या भेटला का नाही तुला काय? काहीच नाही. ए काय घेऊन आलास? मला मला फ्लेवर आहेत का?
नाही.
हा काला काला
दाला दाला का लेक आहे.
से एकच आहे का? एकच आहे. तुला कोणती गोळ्या?
चॉकलेट.
चॉकलेट. चॉकलेट नाही बाबू, एकच एकच असतं त्यांच्याकडे.
ए रोशनी, खाऊन बघ.
आईस्क्रीम घे, असू दे, टेस्ट करायच्या सगळ्या.
चांगली लागत.
एवढी टेस्टलेस आहे थोडी, पण ती ओके, गार गार.
जीवाला तर.
चाललोत मंदिरात आता. दादा मस्त फ्रेश झालो रूमवर आणि आता चाललो फ्रेश ते मंदिरात चाललोत. तर इकडे बघू शकताय मस्त अशी जत्रा भरली. कितीला?
हे शंभर.
आणि
तो दीडशे.
हे पाहिजे तीन देवीचं, तीन नारळ, तीन फळ, तीन हे घ्या छोटी शंभर वाली.
मोठी नको, छोटीच द्या.
आपला इथेच ठेवला.
फोटो काढा. तसला आहे ना तिथे, दुसरा घे काहीतरी.
अरे तो आता लावत तर काय
काय ते नको ते क्लिप. बोलू काय पाहिजे?
चालू आहे ते, चालू आहे.
हवा येते का? कितीला आहे?
त्या कला बॅटरी घेतली असती.
कितीला आहे?
अडीचशे वाला मार्का देऊ. ते पण पाणीवाला चार्जर वाला आहे. चार्जिंग चार्जिंग पाणी पण चार्जिंग या अडीचशे.
अडीचशे म्हणजे
अडीचशे. आणि तो मोठावाला?
तो पाणी पण टाक त्याच्यात, फ्लॅश पण होतो. हे दोन पंख्याचा बटन पहिले एक दोन तीन.
तो तो मोठावाला ते नको. बघ काय पाहिजे बोल.
दो सौ वाला ढाई सौ वाला हा बघा, हे घ्या नऊ सौ रुपये,
ती गाडी कितीला आहे हो चार्जिंगची? हा नऊशे रुपये.
साढ़े आठ सौ रुपये आएगा जी.
कमी नाही का चार्जिंग मध्ये काय दुसरा?
ये ले लो साढ़े सात सौ, ये पाँच सौ विदाउट चार्जिंग.
एरोप्लेन वगैरे?
ये लो साढ़े तीन सौ,
साडेतीनशे. बोले पाहिजे हा साडेतीनशे वाला? ह्यो पाहिजे?
साढ़े तीन सौ.
हा
काय तो कम्प्युटर बघ, कम्प्युटर
इसको उसके नीचे डाल दो, वो दे दो इधर.
कुठे आहे कम्प्युटर?
काय बोला
तीन सौ तीस रुपये का, तीन सौ तीस.
कम्प्युटर दाखवायला सांग.
बोल तू.
कम्प्युटर दाखवा, कम्प्युटर दाखवा.
अडीचशे देऊ का? नाही भाव नाही.
काय आहे ते? गेम आहे का त्याच्यात?
तीन सौ ये ना अडीचशेला.
नाही.
हा
काय ते?
अरे लहान पोरांचं आहे तिथे,
तीन सौ फाइनल आएगा सर. नहीं नहीं,
लहान पोरांचं आहे.
कोई जरूरी नहीं सर.
तुझ्याकडे बेबले बेबलेट आहे का विचार?
बोलते नहीं, साढ़े चार सौ बोल के भी कम करो, लगे रहो का नहीं.
बेबलेट आहे, बेबलेट नाही.
वेबलेट नहीं. Okay sir.
अरे सफर में तेरे को रिटर्न फोन किया. हे वॉटरमेलनचे बबल्स आहेत. हा, हे तुम्हाला जे स्ट्रॉ देईल ना त्याच्यामधून तुम्हाला येतील तोंडामध्ये, तर ते प्यायचे, तोडायचे. हा, त्याचे फ्लेवर एक्स्ट्रा ब्लास्ट होतात.
थांब इकडं.
आम्ही कोरियामध्ये आलोय.
कुठे आलं? कोरियामध्ये आली.
मला भुवया काढून उभे राहायला लागेल कोरियामध्ये आले म्हणजे.
काय बोलता त्याला?
Korean drink बुबाटी
Korean बोबाटी. कसं आहे? मस्त.
शंभर टक्के आवडणार. बबल्स येतील ना तोंडामध्ये, ते फोडायचे.
आई बा. तर आत्ता आलो आहोत रूमवर. इथे जत्रेच्या समोरच हॉटेल खीरमून रेसिडेन्सी आहे. इथे per day thousand rupees charge आहे. सो इथे आम्ही स्टेसाठी बुक केले होत्या रूम. सो बघू शकताय मस्त असं गार्डन आहे बाहेर आणि रूमसुद्धा छान आहेत. सो जेवलो वगैरे आणि नंतर रात्री जेवून मग परत इकडे रिटर्न आलेलो आहोत जत्रेमध्ये. सो आता पाळण्यामध्ये बसणार आहोत आम्ही इकडे. इकडे जायचंय आता. का काय झाला? त्यात नाही जायचंय तुला? तुझं सगळे जाऊ आपण मध्ये.
अहो ते बघ नाही, ती मुलांचं ऐकते. चला.
भीती वाटते. मी पण पहिल्यांदाच बसणार आहे. भाऊजी कसं वाटतंय?
त्यात काय
पहिल्यांदा बसते जॉईंट व्हील मध्ये. बघू आता काय होतंय माझं, मलाच माहिती नाहीये. बोले बोले बरोबर
वरून खाली आल्यावर बोलाय.
वरून खाली आल्यावरच लय भीती वाटत.
ये कैमरा में लेवे सेल्फी, ये कालो लहंगो गजब लगे छोरी लुगड़ी.
आता कशात चाललो?
Dancing chair. Joint wheel मध्ये मजा आली का? जॉईंट व्हील मध्ये मजा आली? हा, चला या तुम्ही बसा, आम्ही पाठी बसतो. बसा, ये तिघ जण बसा, आपण यात बसू. अरे तू बस इथं, मी त्यांच्या सोबत बसतो, मी त्यांच्या सोबत बसतो. बस. ओ, हळू. बसली का? पकडून ठेव याला, मध्येच बसवा बरं. नाही बाई, पकडून ठेवा. ओय ओय, पकडून ठेवलं. ऐ छोटुली, छोटुली, आई आई आई. तर आत्ता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि ॲक्च्युली आत्ता आम्ही जत्रेतून आलो तिकडून आणि खूप मज्जा आली. ॲक्च्युली मी पहिल्याच वेळ म्हणजे जॉईंट व्हीलमध्ये बसली होती, याच्या आधी मी कधीच बसली नव्हती. भीती पण तेवढीच वाटली आणि मजा पण तेवढीच आली. सो आमच्यासोबत आईंना पण तेवढीच मज्जा आली, तेवढीच भीती वाटली. सो आजचा दिवस पूर्णपणे एकदम मस्त गेला. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. उद्या सकाळी उठल्यानंतर परत उद्या कुठे जाणार आहे ते सांगते. तर आता आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तू काय खातेस आता?
आंबा.
आंबा घेऊन आला एवढ्या रात्री साडे अकरा झाले ना, आंबा खातोय बघा. सो आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.